बोल ना काहीतरी.
तू शांत आहेस, काय झालंय? काय विचार करतेस?
अरे मी जरा विचार करते.
कसला
अरे घरात जरा चाललाय ना प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम? कोणाहून चालू असेल ते साग्या?
मग काय, अरे ती येते आणि काय बी सांगते पप्पांना.
सांग की मग तू पण
काय सांगू मी खरं खरं सांग.
जे आहे ते हा सांग दे, काहीतरी होऊन जाईल एकदा.
बघ आता काय करू, मला तर कळी नाही बघ.
इज्जत जाण्यापेक्षा घरी सांगून केलेलं कधी बी चांगलंच आहे. काय म्हण,
अरे सगळं चांगलं आहे होय, पण त्यांनी एक्सेप्ट करायला पाहिजे, नीट व्यवस्थित ऐकून घ्यायला पाहिजे. ह्यो सागर आहे ना, सागर भाऊच्या सारखं हुड्याच मारतय टना टना, काय बी सांगतय घरात.
तुझी बहीण, तुझ तुझी बहीण म्हणजे वहिनी त्या
त्यांना तिला बी नाही सांगितलं मी अजून.
सांगायचं ना मग?
मग सांगावंच लागणार आहे ना आता, गप बसून तर चालणार नाही.
किती दिवस गप्प बसणार आहे?
बघू आता किती दिवस सांगितल्यावर.
बघू साग्याचं मी बघून घेतो.
ठीक आहे,
कोणावाचं ते?
तुझे लय नाटक झालेत, तुझे लय नाटक झालेत.
ए कोण आहे? काय आलंय? कोण म्हणायला लागले?
तू इकडे ये फक्त.
आले बघ नाव काढूस तर सैतान हातात.
अरे ते अरे पण त्याने बघितलं ना आपल्याला तर.
बघू दे ना मग, आता तर म्हटलं एवढं काय भ्यायची गरज आहे. बघितलं तर बघितलं,
अरे पण तू दुसरं काय बोल ना तिथं.
कशाला काय बोलू,
अरे इथून बोल ना.
काय ना तू इथे ये, लांबून काय बोलतो, इकडे ये फक्त.
अरे तू मी काय म्हणतो ते ऐक एकदा.
काय नाही ऐकायचं नाही आता, तू फक्त इथे ये.
तू वडू नको. अरे पाणी पाणी खोल आहे.
पाणी कोल किती असू दे, तू इथे ये फक्त. करण्या तू फक्त इकडे ये.
अरे का वडायला लागलास?
काय नाही वडाय नाही, तू इकडे ये फक्त. आज तुझे लय नाटक झाल्यात.
अरे बोल ना तू, तिथून बोल, मला वडू नको तिकडं.
बोल ना म्हणजे
अरे पाणी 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 खोल आहे, नीट येतो, शिस्तीत येतो, शिस्तीत येतो, शिस्तीत शिस्तीत येतो.
तिथं ना, तू इकडे ना. खोल काय गुडघे इतकं पाणी. या इकडे ये.
हा हळूहळू वड.
हा
मग
करण्या
काय तर कर. आले बघ.
अरे ती कशाला आलं इथं?
कशाला म्हणजे तू इकडे ये फक्त.
मी येणार नाही, थांब मी चाललो तिकडं.
तुझे लय नाटक झाले का करण्या?
मग गप्प बस तुम्ही, तिथून बोल, इकडं बोलायचं कारण नाही.
हा गु- गुढी तिकडे गुढी.
अरे कोण आहेस तू लागला सांगायला?
कोण आहे म्हणजे तुला दाखवतो कोण आहे ती, तू इकडे ये फक्त.
हा कोण आहेस रे तू? हा मला माहिती लय, मी तिकडे चाललोय.
हा करण्या तू इकडे ये फक्त.
अहो असं करता दाजी, पडेल की आम्ही पाण्यात.
तू तर ग बस, तू तू लय नाटक लावली.
अय तिला तिला काय बोलू नको, मी येत नाही, मी चाललो तिकडं.
अरे सोमडा तू इकडे ये. करण्या तुझे तर
अजिबात नाही. नीट नीट नीट.
नीट हे करा, पाडून ठेवू चला आम्हाला.
अरे बोल ना काहीतरी.
काय नाही, तुझं थांब थांब, तो तुझं तर घरी नाव सांगणारच आहे, पण करण्या तुझं हित ये फक्त.
काय थांब,
तुझं संभार संभारच बघतो.
आणि नाव सांगायचं कुठं राहिलंय तवा?
नाव सांगायचं म्हणजे
मग सांगून तर
मग
ते तर सांगितलंय, पण आता मेन राहिले.
ठेवलंय. हा मग काय राहिलंय?
कारण तू इकडे ये फक्त, तुला कोण आहे मी सांगतो तुला.
अरे तुला काय संबंध तुझा वाढायचा?
दोरी सोड, नाटक नको लाव, तू इकडे ये फक्त.
मी नाही सोडणार तू. सागरे भांडण होत्या सागरे, व्यवस्थित सांगतो तुला.
हा भांडण तर करायचे मला, हातातला घास
पाड चाल बर का.
व्यवस्थित बस, व्यवस्थित बस, व्यवस्थित बस, व्यवस्थित बस.
न्यालाय तू.
अ पाडचाल की दाजी, असं लागला.
ए गप येतो झिपरे.
ऐक साग्या, येतोय मी, थांब थांब, येतोय व्यवस्थित येतो, थांब.
काय गप्प?
हा गप.
हा व्यवस्थित थांब, येतोय मी, थांब.
ए करण्या, तू लय तोंड चालू का कोंबडी सारखं?
ए तू व्यवस्थित सांगतो तुला, मी येतो. पाडशील इथं, पवा येत नाही हिला, सांगतो तुला.
तू इकडे फक्त, तुला लांबून बोलतोय ना टमाटा मा इथे जवळ तो सांगतो.
हा हा येतोय व्यवस्थित, थांब.
तुझे लय नाटके झाल्यात.
नीट नीट जरा. तिला जर काय केलं ना साग्या, तुला मुडक्यात घालतो बघ इथं खाली नदीत. व्यवस्थित सांगतो तुला.
मुंडक्यात घाल नाही ते पायात घाल, काही कर.
हा तिला मारायचं काम नाही.
अरे तुझ्यामुळे ना माझ्या बापाला चार एकर नाव करायला लावली, तू इकडं हे करते होय.
हा काय तुला काय करायचंय?
काय काय मी कर म्हणलं होतं काय?
तू तसले हातवारे करू नको साग्या, सांगतो तिला. असं बोलायला समज नाही. तू तुझ्या बायकोला बोलाय तिकडे घरी.
गप्प रे तू, तू दुरी सोड ना बाबा, काय लावल्यात नाटक?
नाटके लावलं म्हणजे तिला काय बोलायचं काम नाही, तुला सांगतोय.
तू सोड पाटक्यानी, तुला तू इथंच ये फक्त.
हा व्यवस्थित सांगतो तुला, तिला काय करायचं नाही सांगतोय.
काय ग झिपरी सोड तू,
सागे सागे मा झाला काय रे?
तू रे
सागे मार सागे,
दोरी सोड, वडू नको वडू नको करण्या, इकडे ये तू गोडीत.
तू नीट बोल, नीट बोल.
हा हिला किती माझ्या वाटते, ही कशी हसती.
असा तुझा तू
तू इकडे ये. तुला माझ्या वाटते काय?
कुणा कुणाच्या जीवा उड्या मारतो तू?
कोणाचे नाही, एकटा पकडे कुणाला भेट नाही, तू इकडे फक्त.
हा माझ्या संग बोल ना, वडू नको.
अरे तू का तिकडे, अरे तिकडे का पळतोस म्हणे, दोरी का ओढतो मारण्यासारखं ये ना इकडे.
तिला का मारतो मग तू? इकडं उभं तू करू ना, इकडं बघू काय करतो मला ते व्यवस्थित हो, सावकाश.
तू इकडे फक्त.
हा बोल आता.
चालल्यात नाटके तुमची,
हा तिला मारायचं काम नाही साग्या, सांगतो तुला.
तिच्यामुळे तर चाललंय ना इतकं.
हा काय चाललंय तुला? काय खायला मागते का ती?
आता तोंडातला घास न्यालाय तो कुत्र्या, तोंडातला घास न्यालाय ना.
तुला काय खायला मागते का? असं म्हण ना, जळतो म्हणून सांग ना, नासकी आहे,
अरे तुझ्यामुळे ना, हिच्यामुळं
जळतो म्हणून सांग ना डायरेक्ट.
जळत नाही, पण हिच्यामुळे माझ्या बापा चार एकर करायला लावली ना, नाव करायला लावली ना,
हा हा ही ही
मी करायला सांगितलं होतं काय?
आणि इकडं चांगलं चाललंय राव.
हा मग तुझं काय पोटात दुखत आहे?
पोटा दुखतंय मग चार एकर जाईन ना माझी वायाला.
हा काय दुसरी काही नाही का एक? ही ही डोळा होता ती खापार करून आणलं म्हणून सांगतोय तू.
हा तू इकडे, तुला तू इकडे लय तोंड तुझं बोलतोय रे, तू इकडे सोड दोरी, सोड दोरी सोड पाटक्यानी.
हा तुला काय बोलतो तुझ्या तसलं नाही, तू मारायचं नाही साग्या सांगतोय.
येऊ कर पाण्यात नाही तर पवाय आला, थांब पवा येत नाही रे मला. तू इकडे
चल रे बघू काय करतोय. हा मीच येत होतो आता. हा काय करतो रे साग्या? पाण्यात आहे साग्या.
तू सारखा दोरी ओढतो, तू इकडे कर झिपरे.
ये मला काय करायचं नाही तुला सांगते.
तिला तिला काय बोलायचं कारण? हा मला बोल, मला बोल साग्या.
तू हसतो काय, हसतो
साग्या व्यवस्थित पाण्यात आहे साग्या, साग्या पाण्यात आहे,
सगळे झिपरे इकडं तुझ्यामुळे चाललंय.
मला पाडशी ना पाण्यात.
साग्या पाण्यात आहे.
तू रे तू गप्पच आहे, नाटक करू नको.
अरे जळ कुठे आहे? गप खरकाटे चल.
ए जवळ कोट्या नाही मी, तू इकडे.
अरे सागे साग्या तिला मारायचं काम नाही, तू माझ्याबरोबर बोल.
तुझं काय चाललंय रे? तिला सोड, तिकडे सोड.
कोण आहे रे तिला सांगतो मला सांगायला.
कोण आहे तुला सांग काय कोण आहे?
चल. हा हा
अरे मला पाडचाल
सोड तू बाजूला चल,
तिला सांगायचं काम नाही साग्या.
पाण्यात.
चल तू बाहेर उतर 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 पाटक्यानी.
तिला तिला नीट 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 जरा व्यवस्थित.
मला पाडशी ना पाण्यात. सोड सोड माझं, मी येते.
हा
सोड
ती ती तू नको सांगू
हा उतर चल.
येऊ.
साग्या.
लय नाटक लावल्यात झिपरे.
तिला न्यायचं ना साग्या,
हम्म
सोड हे मला.
तिला हाणायचं कारण नाही साग्या.
साग्या
तू लांब सर का?
अगं झिपरे, अरे
तिला तिला हाणायचं कारण आहे का?
तुझ्यामुळे ना.
मला बोल मला बोल मला बोल, तिला हाणायचं कारण नाही काय?
ए बाजू करणे तू, करणे तू बाजूला. तिचा आज रिमांडच बाग करणार आहे मी.
तिला म्हणू दे, ते म्हणा सोड म्हणा, मग सांग सोड तुला.
नाही नाही सोड बीड काय नाही, तू सोडशील वय.
तू तू जा दाजी तिचा, त्यामुळे सांगतो तुला.
तू बाजूला. अगं झिपरे, माझ्यामुळे ना बापाने चार एकर नाव केली तुझ्यावर आणि तू इकडे नाटके लावले.
अरे मी तुला बापाला कर म्हणलं होतं काय?
तू तू ऐ, मला आणते का?
साग्या
मग
ए करणे सोड. तुला आहे ना, तुला तुला झालेत नाटक. तू इकडे ही करते नाटके लावले.
काय नाटक
तुझ्या बापाने आपल्या दोघांचं लग्न लावून दिलंय, समजलं का?
ते घरच्यांनी लावून दिलंय.
हा हा
मला विचारलं होतं का घरच्यांनी?
लय बिंदास आहे साग्या, बिंदास.
ठरलं होतं लग्न लावायचं.
विचारलं होतं का मला?
हा ए तू मध्ये येऊ नका, तुझे नाटक झालेत.
कोण आहेस तू?
बापा जायचं नाही तू. तुला एक सांगतोय, तुला लय नाटकं लावलेत. हा
काय नाटक लावल्यात?
तू माझ्याशी बोल.
तुझ्या बापानी, फक्त तुझ्या बापानी ना आपले लग्न लावून ठरले, लग्न लावायचं
त्यांनी मला विचारलंय का ठरवताना? विचारलं होतं का मला?
ठरवताना म्हणजे. ए
साग्या मग साग्या हिच्यामुळे गप्प बसतो साग्या, मी सांगतोय शपथ.
तू बाजूला, तू बाजूला. आधी डोकं गरम आहे आणि गरम करू नको. हा सांगतोय, तू चल घरी.
काय करणार गरम
तू नाटके ला चाललेत, तू चल घरी.
का? मी कधी पण येईन, तुला काय करायचंय? नाही येत मी, जा सोड.
तिला हात साग्या, तिचा हात.
तू बाजूला का बाजू.
अरे तुला अक्कल आहे का
तू चल.
साग्या?
सोडा तू करण्या, सोड फक्त.
तुला सांग, तुला सांगतो काय मी आधी.
आमच्या दोघांच्या मध्ये जायचं नाही.
तू अरे कसलं कोण?
आमच्या दोघं मी तिच्या बापानी लग्न लावून ठरलंय, लग्न लावायचं ठरलंय.
मी इकडे इकडे अय अय इकडे थांब. आमच्या दोघांच्या मध्ये अय तुला कोणाबरोबर जायचं? इकडे बघ, कोणाबरोबर जायचं तुला?
तू चल.
ए तू शानपणा शिकू नको आम्हाला.
एक तुम्ही दोघाच आहे ना?
ए बोकडा लय नाट करू नको, बाजू चल.
चार एकर ना? चार आहे ना? चार आहे ना? चार चार एकर आहे ना?
हा हा हा
उद्या उद्या हे नाव करून टाकायचं माघारी.
घेऊन दे सोड. मी काय भिकारी आहे काय?
हा, संपला विषय, चल हल.
चल चल तू
ए ए सोड आहे तुला.
आता जमले का साग्या?
चल तू
तिला सोड.
चल.
सोड आहे.